नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत असा तुमचा सगळ्यांचा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, उमळात पायऱ्यात उमळात पायऱ्यात अशी माझी उलीची शेती झालेली असा. मग न्हंय पहिलाडी एकदा, न्हंयच्या आयलाडी एकदा, एक एक दिवस वाटून ठेवलेला असा. हडे आपल्या गिरीमामाकडे जास्त सगळा दिलेला असा शिपून, पाटाचं पाणी असल्यामुळे शिपाक बरा पडता. हडे घागरीन चढवून असा, त्याच्यामुळे माका शिपाक होया. आज परत एक दिवस आड करून मी हडे उमळात जातय उल शिपण्यासाठी. तर उली काय झालं, त्या दिवशी मी भात इल्लेला तर उलीची नडणी केलं. मग आज नडणी केल्यानंतरही या काम असता. तर काय काम असतं हे आपण मामाच्या वाड्याकडे गेल्यानंतर बघूया. गौरी मामी बहुतेक पुढे गेलेली हा. तर चला मग आजच्या व्हिडिओक आपण सुरुवात करूया. मंडळीनो, मी न्हंयच्या आयलाडी इलाय. तर बकऱ्यांचं कळप ना मस्तपैकी आमच्या माऊलीच्या देवळाकडनं खाली इला, चरण्यासाठी सोडतात त्यांका. ही बघा, आणि ते आमचा माऊलीचं देऊळ असा. तर आता ती संध्याकाळच्या टायमिंगने चरण्यासाठी जातात. आता आपण गावली आहेत जाता जाताच. मंडळी, ही बघा, हिसर बसत ती बकरी. खूट वगैरे त्यांचे मारून ठेवलेले असत. तर मंडळी, मामाच्या वाड्याकडे पोचलेला असं. सरळ आज खाली जाऊया. मामी आणि प्राची आणि मामा असत खालती. प्राची नाचणं शिपता. काढलाय ग कराड? हा, तर मामी तडे भात काढता. तर होईल ना?
मम्मी फोन लायल्या.
हो.
काय म्हणता?
का ना उमळात तर मी येईलय. एका साईडचो तरवो वायचो असो काढलेला असा. तर शिपान माका परत पायऱ्यात जाऊ काय संध्याकाळच्या आधी 3 वाजताच इलय मी. तर काय झालं माहिती, नडणी ही तरव्याची तरवो आतमधलो काढल्यानंतर उलीच्या लागवडीतलं, त्याच्यानंतर ह्याची उलीची जी पात असता ना ती कोचून काढूची लागता. ती मामी मरता काय ती काय ह्या जाता? मरता, मग ती काढूचीच असता. तर थोडंसं तरवो काढून घेते, नंतर ती पात काढूया. तर मी तुमका दाखवते कशी काढतात ती. थांब, असंच धरा. बघ मी दिसताय. हां, तर मंडळी, ह्या साईडचं तरवं रवलेलो, तर ह्यो तरवं काढून घेताय. आणि हे बघा, ही अशी ना पात असतात ती जळता, ही काढून टाकू काही. तर ती नडणी करतानाच मी ही पातही काढून टाकते पटपट. आपणाक लवकर पायऱ्यातही जायचं असं, तोपर्यंत पाटाचं पाणी भरात पण.
हलव नका. तर आता पात आणि ह्याच्यातली नडणी झालेली आहे. तर ह्या सगळ्या कामानंतर उल बिरकूची असता, गोकली असता ते ना, त्याच्यानंतर गोवर घालून परत शिपाचं असता. तर आता हडेसला शिपान तरवो काढून मी आता मांगराकडे जाते, म्हणजेच पायऱ्यात जाते. पायऱ्यातली उल शिपाची हा आणि कलिंगणाची पण रोपा बघूया दुसऱ्या डबऱ्यातली इली आहेत काय ती, जी आपण त्या दिवशी घातली होती. तर चला मग आता जाऊया पायऱ्यात.
आता बेनल्यावर कशी दिसली?
बेनल्यावर बरी दिसली. तर मंडळी, आज मामी होती गोष्टीक आणि माणसं असली का शेतीच्या वरात काम करू काय मस्त वाटता. तर आता पायऱ्यात जातय, म्हणजेच न्हयच्या पहिला ढील आहे, तर नाही भारी असा ही. मम्मी कधी आता असं झाला खूप, जशी गणेश चतुर्थी गणपती बाप्पाची जशी वाट बघत असतो ना तितकी वाट बघते. कारण की एरवी मी मम्मीपासून लांब असर बोले, पण मी या घराकडे आणि मम्मीकडे तरी दुसरीकडे असा कधी जावक नाही हा. जास्तीत जास्त 1 ते 2 दिवस, पण आता 8 दिवस जायत इल्यात. तुमच्यापर्यंत व्हिडिओ लेट पोचतात तरी पण म्हणजे थोडाफार समजता की एका घरातल्या म्हणजे प्रत्येक स्त्री कशी कामं असतात आणि कसा मॅनेजमेंट करूचं असतं का. पण सोड शिकले पण पटपट हडे रोज 4 भाकरे तर भाजूक आहे, सकाळी 4, रात्री 4, दुपारी भात आणि जेवण, भांडी, कपडे, सगळ्या कामांचा ना नियोजन केला तरच कामं पटपट सुटतात. तर आता पायऱ्यात पोचतले मी थोड्या वेळानंतर. 2-3 वापले असतात ते पार केले काय. तर मंडळी, मी पायऱ्यात इलेला असं आहे. ही वांगणी शेती आहे सगळी दीपा काकी तडे ह्या करता नडता, म्हणजे आमच्याही वापल्यात कराडीला असतला पाच्यातली ज्याच्यात रोगो पेरलेलो आहे त्याच्यात. तर तिसर एक नजर टाकूया कराडीला का नाही. आता नंतर एक दिवस स्पेशल परत त्याच्यासाठी पूर्ण दिवस जातो नडणी करू. पण सध्या आता 5 वाजल्यात, येईसर जायसर तडेसर सगळा करीसर. तर आता पहिल्यांदा शिपपाक जाते मी, शिपतोय. तर मंडळी, आत्ताच मी परडाकडे पोचलो आहे. तर परडा आधी शिपान घेऊया, त्याच्यानंतर बाकी सगळे बघूया रोपा वगैरे केली झाली आहेत ती.
तर काकी काय करता?
गोवर आणि काजळी मिक्स करून ह्यांका उलीक घालता.
उलीक घालता. तर काकी गोवर मिक्स करून उलीक घालता. हलकुलचे कांदे वरती इल्लेले आहेत, हे बघा असे असतात. तर मंडळी, हे दोन आम्ही मगरे केलेले होते उलीचे. माका काय तितकी जतन करूक येणार नाही, पण थोडा थोडा शिपान घेतात जसा जमता तसा. तडे पाटाचं पाणी असल्यामुळे व्यवस्थित शिपाक जमता, पण हिचं घागरी चढवचे बिडवचे खूप मुश्किल हा. तर आता तिसर तडसून येऊक जाऊक जमणार नाही, तर काकी नडे आग वगैरे घालून ना वाट करता, पायवाट करता, ती पण आपण बघून घेऊया. तर पटपट आता कलिंगणाच रवले शिपाची, ऊल आणि ह्या परडा आता जाताला शिपान. हो तर हे बघा कलिंगणाची ह्याच्यात ही तीन रोपा इली आहेत, वायशी वाढली आहेत, बाहेर इली आहेत. ह्याच्यात त्या दिवशी परत घातलेले काय रुजान येऊक नाही होणार. बघूया आता उद्या नाही तर परवापर्यंत येत. ह्याच्यातली जराशी मोठी झाली आहेत. ह्याच्यात कायच येऊक नाही हा. ह्याच्यात या केला. ह्या सगळं शिपान घेतलं, आता घराक जाऊया आता. तर तडेसून ना गडगो कसं झाला, त्याच्यामुळे गुंड्यारसून चढाक खूप जड जाता, म्हणून हडे आग वगैरे घालून ना ही वाट केलेली हा. तर तडेसून जास्ती गडगो कसं लागणार नाही म्हणून ती वाट केलेली आहे. कराड वगैरे होता त्या जाळून व्यवस्थित केलेली आहे वाट. वांग्यांका फुला येतात ती बघा. थोड्या दिवसांनी वांगी पण लागतली आहेत. ही काकींची आहेत, आमची तडे आहेत. तर मंडळी, ता परडा तर शिपान झाला, आपण वाटेवर जे मम्मी वाली लायला ना ते बघूया किती ती रोपा झालेली आहेत ती. आणि वापलेक पाणी लागलेलं असला तर बाजूचे वापले असून जरासं तेही शिपान घेते मी, कारण की ते असेच मम्मीन झाले तर जाऊन दे म्हणून टाकलेले होते, तर ते रुजायला इल्लेले असतात. 13 रोपा त्याची रुजान इल्लेले असतात. परड्यात केलेल्यानंतर वांडर तरी खाऊन जाणार असते, नंतर व्यवस्थित जाणार नसते. आणि इले सरचे ते बघूया चला. तर मंडळी, या आपल्याक तर पाणी लागलेला हा, हेकाच पाणी लागला का नाही आता बघूचा होता. तर या बघा या पाण्याचं कनेक्शन केलेलं हा. तर आता आपण वाली बघूया. 6 वाजले कधीच, 3 वाजता सुटा, 3 ते 6पर्यंतचा टाईम असोच गेलो ह्यो. अरे वा, कसली रोपा इली आहेत ना, मस्त इली आहेत, ही बघू शकता तुम्ही. तरी बघा मंडळी वालीची रोपा. आता ह्यांका जर असं शिपतंय, मधी मधी लाल भाजी पण इल्लेली हा.
तर हेंका ना रोज शिपना पण नसता, अधूनमधून फेरी मारून हेंका शिपतो आम्ही. तरी पण बघा व्यवस्थित मस्त लाल भाजी इल्लेली आहे रोवाची कशी.
आम्ही आपला चटईवर बसतो बाहेर.
बोल, सांग मग खिसल्या गटाचा हळदी कुंकू हा तो.
आज आमच्याकडे गुलाबी काकीकडे बादेकार मंडळाचो हळदी कुंकू असा.
हा.
सोन घेऊन असा पुढे सांग.
सांगले झाला. दी आता तिळगुळ फुल बिल दी. पार पडलेला. मी या पायऱ्यासूनच डायरेक्ट हडे इलय.
हं.
ह्या दिले नी अगरबत्ती.
काय म्हणता?
अरे तू मध्ये मध्ये.
तिळगुळ दिले.
मी आठवी.
आठवी. जाऊन दे,
पाचच जातला आता.
आता बायको काय सांगता तो ऐका.
भाई जरा सर्किट झालं डोक्यात.
तर वाणाक अगरबत्तीचे पुडे असत ते दितात. यंदाच्या वर्षीचा वाण. ही गुलाबी काकी असा, हिंच्याकडे हळदी कुंकू पार पडलेला असा बादेकर मंडळाचो.
टापरी हाड बाई.
दी दोन अगरबत्ती पुढे आणि एक ठेव.
आमका बाजूक लावूया, त्याचं तोंड दिसना.
घरात या घरात.
तर मंडळी, पायऱ्यासून येता येता आज बादेकर मंडळाचो हळदी कुंकू होतो, तर मी तिसर गेलेलं आहे. आणि तिसर ना अनिकेत, ओमको, भाई, अमृता, सर्वेश ही सगळीजणं होती. तर जिची मी व्हिडिओची क्लिप घेतला आहे आणि जो लाजा होतो तो माझा बालपणीचा मित्र असा अनिकेत. अंगणवाडीपासून आम्ही एकत्र होतो शाळेत वगैरे, थोडा लाजाळू स्वभावाचा असा. तर आता घराकडे जाते मी हयसरसून. सखी, अरे राजा, हा मंडळी, घराकडे इले मी. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटाय लवकरच एका नवीन दिवसाची सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.